काही नाही साधी कल्पना आहे वडामधला आणि त्या बाईमधला तो संवाद आहे बाकी दुसरं तिसरे काही नाही एक बाई लगबगिन पूजेसाठी आली ही एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्ती भावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मो जन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे काही म्हण <bargain> बाई तुला खरंच मानलं पाहिजे काही म्हणून बाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई काय म्हणायली <kitchen himself> काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला <laughs> नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला त्याच्यावर तो वड म्हणायलाय एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली म्हणून माय मला तुझी फारच दया आली त्याच्यावरती बाई काय म्हणली त्याच्यावरती बाई म्हणते वड देवा वड देवा तस काहीच नाही वड देवा वड देवा तसं काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही असं <laughs> नाही की आमचं बिलकुलच पटत नाही <laughs> <laughs> दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला त्या बिचारीनं प्रामाणिकपणे सांगितलं <laughs> दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण कल्पनेनच माझा जीव कासावीस झाला पण कल्पनेनच माझा जीव कासावीस झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हणलं याच्यासाठी फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही बिचाराच्या ढोक्याला हो केस सुद्धा ठेवला नाही अधून मधून गुरगुर करत मी थोडस ऐकते अधून गुरगुर करत <laughs> पहा या ओळीला पुरुषरसिक सुद्धा दाद देतात याच्या पेक्षा स्वच्छ मनाची माणसं असू शकतात का अधून गुरगुर करत मी थोडस ऐकते एका कानाने ऐकून एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही पहा म्हणजे तू आतून आलेला आवाज कुठून आलेला होता आजकाल हा आवाज फार झाला माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळत माणूस तुला कुठेच मिळायचा <laughs> माझी आई मला म्हणली एवढा बदलायचा नाही नवरा बदलायचा नाही एवढा बावळ माणूस तुला कुठच मिळायचा नाही तुम्ही सांगा वड देवा आईचं मन मोडू का तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का नशीबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का <laughs> नशीबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला बाई <laughs> तुला दोन्ही हात जोडले शेवटच्या चार ओळीकडे आपण विशेष लक्ष द्यावं आणि त्याला आशीर्वाद द्यावेत त्या चार ओळीला कविता लिहिली कशासाठी शेवटी वड काय म्हणतोय न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत <Natural Freud> जा झाडांसाठी आयुष्यातला <res Rossi> <आयुण आगा>। <oysters> थोडा वेळ